वसमत येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागनाथ खाकरे मामा यांच्या वतीनं पोळा हा सण अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात येतो. वसमत येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागनाथ खाकरे मामा यांच्या वतीनं पोळा हा सण अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच भव्य अशी मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीसाठी लांबून लांबून नागनाथ खाकरे मामा हे तृतीयपंथी यांना आमंत्रित करत असतात. बैलपोळा हा सण नागनाथ खाकरे मामा हा अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करताना दरवर्षी दिसून येते. याच निमित्तानं गोरख पाटील तसेच बंडूभाऊ एकजगे यांचाही सहभाग दरवर्षी असतो. यावेळी गोरख पाटील यांनी पोळ्याचं महत्त्व सांगत माहिती दिली आहे.
आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बैलपोळा हा सण या आपल्या भारतामध्ये, त्यातल्या त्यात MAHARASHTRA मध्ये अतिशय असा शेतकऱ्याचा फार मोठा सण म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. आणि या ठिकाणी आमचे नन्ना आप्पा खाकरे यांचा दरवर्षीचा पोळा हा आगळा वेगळा पोळा असतो. त्या पोळ्याच्या निमित्तानं आमचे खाकरे आप्पा बैलाला सजवून या ठिकाणी फार मोठ्या उत्साहामध्ये हा पोळ्याचा सण साजरा करीत असतात. त्यांच्या पोळ्याला बऱ्याच वर्षाची परंपरा आहे. त्यांनी हा पोळ्याचा सण फार मोठ्या उत्साहात साजरा करून आज या ठिकाणी आमच्या सर्व शेतकरी भावांना त्यांच्याकडून आणि माझ्याकडून या पोळ्याच्या सणाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.